आता आहे त्या ठिकाणी खाली बसून घ्या जरा. नीरा विमा सहकारी कारखान्याच्या वतीनं या विभागातल्या सर्व आमचे सहकारी आणि सर्वसामान्य आपले जे कार्यकर्ते आहेत, या सर्वांचा आग्रह होता की एकवीस ऑगस्टच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुमचा वाढदिवस आम्हाला आमच्या बरोबर साजरा करायचा आहे. ही गेल्या अनेक वर्षापासून दर वाढदिवसाला आपल्या सर्वांची मागणी असायची, पण आपल्या सर्वांनाच माहिती वाढदिवस हा प्रत्येकाच्या जीवनामधला एक व्यक्तिगत आनंदाचा सोहळा असतो. आणि म्हणून मी गेले अनेक वर्ष वाढदिवस म्हणलं की मी इथं उपस्थित नसायचो आणि बऱ्याचशा कार्यकर्त्यांची नाराजी, बऱ्याचशा कार्यकर्त्यांचा निरोप यायचा, फोन यायचे की भाऊ काय नको आम्हाला, पण आम्हाला तुम्हाला भेटायचे. आणि म्हणून आज आपण सर्वांनी आग्रह केला आणि आज वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण या परिसरामध्ये आपण सर्वजण एकत्र आलो. आपणा सर्वांचं मी व्यक्तीच्या माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. सर्व उपस्थित सन्मान्य व्यासपीठ आणि एवढ्या प्रचंड संख्येने आलेले सर्व आमचे सहकारी, सर्व जीवाभावाचे सर्व कार्यकर्ते, सर्व युवक, सर्व कर्मचारी, सर्व कामगार, अधिकारी, शेतकरी, महिला वर्ग, सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व उपस्थित पत्रकार आणि मोठ्या संख्येने आलेले सर्व माझ्या शेतकरी बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, आज माझा एकसष्टावा वाढदिवस आहे आणि मी माझ्या स्वतःला आत्मपूर्वक बघितलं की कधी आपली एकसष्ट वर्षे झाली मलाही कळलं नाही. आणि मला न कळून देण्याच्या कारणापाठीमागे जर कोणाचा वाटा असेल तर माझी पत्नी भाग्यश्री हिचा आहे. आणि मला वाटतं कारण वाढदिवस ही दरवर्षी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतो. एका बाजूला वाढदिवस आनंदाचा असतो, दुसऱ्या बाजूला वाढदिवस आपल्या आयुष्यातले एक एक वर्ष कमी होत असतो. पण आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा, सगळ्यांच्या भावना आणि सर्वांचा आशीर्वाद हा माझ्या पाठीशी असल्यामुळं मला असं वाटतं ती ऊर्जा आणि ती ताकद अधिक जोमानं पुढच्या आयुष्यातल्या कामामध्ये सुद्धा तुमच्यासाठी काम करण्याची एक मोठी शक्ती आणि एक मोठा आशीर्वाद हा तुमच्या सर्वांच्या मुळे मला मिळणार आहे. याबद्दल खरंच मी आपल्या सर्वांचा अंतःकरणापासून ऋणी आहे आणि आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो. इथं अनेकांची भाषणं झाली आणि आज दिवसभर आपला जो कार्यक्रम आहे वाढदिवसाचा, हा तुमच्या समवेत माझा वाढदिवस आहे. माझ्या समवेत तुमचा वाढदिवस नाही, तुमच्या समवेत माझा वाढदिवस. आणि म्हणून दिवसभर आम्ही ठरवलं की आपल्या सगळ्या लोकांच्या बरोबर आपण राहावं. माझ्या दृष्टीने सगळीच माणसं समान आहेत, कारण ह्या इंदापूर तालुक्याचा इतिहास जर काढून बघितला आपण तर एकोणीसशे बावन्न सालापासून कैलासवासी भाऊंच्या नेतृत्वात तयार झालेली ही सगळी कार्यकर्त्यांची फळी आहे. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या विधानसभेच्या निवडणुकीला भाऊंनी एक पुढच्या पिढीचं नेतृत्व करण्याची संधी आपल्याला दिली. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या एकसष्ट वर्षाच्या प्रवासामध्ये वीस वर्ष आमदार, राज्यमंत्री आणि मंत्रीपद जो सन्मान मिळाला तो हर्षवर्धन पाटलांचा मान सन्मान नसून तो समोर बसलेल्या इंदापूर तालुक्यातल्या सामान्य माणसांचा तो सन्मान आहे, असं या ठिकाणी मी प्रामुख्याने आपला उल्लेख करावा वाटतो. आणि म्हणून गेल्या एकसष्ट वर्षाचा माझा जर जीवनाचा प्रवास आपण बघितला तर काय गोष्टी व्यक्तिगत इथं सांगणं सुद्धा मला गरजेचं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये अनेक गेल्या सहा दशकामधला जर प्रवास बघितला तर आमचा जन्म झाला त्यावेळेस आम्हाला सोन्याच्या चमच्याचे दिवस आम्हाला बघायला मिळाले. बालपण संपल्यानंतर आयुष्यातली गरिबी बघायला मिळाली. कॉलेजच्या आयुष्यामध्ये काम करताना सुद्धा शिक्षण आणि त्याचबरोबर आपला शेतीचा व्यवसाय, राजकारण, समाजकारण, रात्रंदिवस कष्ट करण्याची जबाबदारी आपल्यावर आली. तोही काळ आपण आयुष्यामध्ये बघितला.
जसं माझं लग्न झाल्यानंतरचा एक वेगळा काळ सुरू झाला, ते म्हणतात ना पायगुण असतो, कदाचित माझ्या मंडळीचा पायगुण असेल. लग्न झाल्यानंतरचा वेगळा काळ सुरू झाला आणि आयुष्यातला तो सर्वोच्च काळ सुद्धा गेल्या पंचवीस वर्षामधला सुद्धा हर्षवर्धन पाटलाला तुमच्या साक्षीने बघायला मिळाला. हे माझं स्वतःचं वैयक्तिक मी धन्य समजतो. पुन्हा दोन हजार चौदाला काही गडबड झाली असेल, काही कळत न कळत आपल्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा आपण कमी पडलो असेल किंवा आजूबाजूच्या काही लोकांना वाटलं असेल की ही शक्ती पुढे चाललेली आहे, ह्याला रोखलं पाहिजे, ह्याला अडवलं पाहिजे, म्हणून आपलेच काय हित मित्र हितशत्रू झाले आणि अगदी काठावर थोडासा आपलाही गाफीलपणा झाला. आणि म्हणून माझ्या आयुष्यातले तेही दहा वर्ष कुठलंही संविधान पद नसताना सुद्धा आपल्याला आयुष्यामध्ये तोही दहा वर्षाचा काळ तो बघायला आला. आणि मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की हर्षवर्धन पाटील अशी व्यक्ती आहे, संघर्ष आला तरी मागं हटलो नाही, गरिबी आली तरी मागं हटलो नाही, सत्ता आली तरी मागं हटलो नाही, सत्ता गेली तरी मागं हटलो नाही, कारण तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे की माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी तिजोरी आहे. आणि मित्रांनो, हा सगळा जनसमुदाय आपण एकत्र केलेला आहे. मी कुठेतरी एका मुलाखतीमध्ये सांगितलं की लोकसभेच्या निवडणुका आल्या की हर्षवर्धन पाटील हर्षवर्धन पाटलाचे कार्यकर्ते फार चांगले, रात्री अपरात्री माणसं दम पडून देत नाहीत आपल्याला. पण जशी लोकसभा झाली ना झाली की हर्षवर्धन पाटील आणि हर्षवर्धन पाटलाचे कार्यकर्ते वाईट आहेत, त्यांचा कार्यक्रमच करायचा, अशा पद्धतीचे काही प्रवाह मला असं वाटतं मागच्या काही काळामध्ये आपण पाहिलेले आहेत. आणि म्हणून हा विचार केला पाहिजे. आज आपण सांगतो, हा माझा वैयक्तिक वाढदिवसाचा कार्यक्रम नाहीये, पण आज इंदापूर तालुक्याची जर भौगोलिक स्थिती आपण बघितली, या इंदापूर तालुक्याची राजकीय परिस्थिती जर आपण या ठिकाणी बघितली, या इंदापूर तालुक्याची सामाजिक स्थिती जर आपण या ठिकाणी पाहिली, तर या सगळ्या गोष्टीचा विचार मला असं वाटतं आजच्या या दिवसामध्ये आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. कारण जी गोष्ट आपण करतो ती उघड माथ्यानं आपण ती गोष्ट करतो, दगा फटका करणे आपल्या रक्तात नाही, ते भाऊंनी आपल्याला शिकवलेलं नाही. आणि म्हणून सर्वप्रथमतः काल बदलापूरला जी घटना घडली त्या घटनेचा मी आज या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. काय घडलं बदलापूरला मी या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही, पण आज या राज्यामध्ये आणि अशा प्रकारचे जर काही समाजकंटक असतील आणि वाकड्या नजरेने जर आमच्या महिलांकडे, लहान मुलींकडे जर बघत असतील तर त्याच्या विरोधामध्ये सुद्धा संघर्ष केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा इशारा सुद्धा अशा समाजकंटकाला तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून देण्याची आवश्यकता आहे. आज आपल्या सगळ्या देशामध्ये एस सी आणि एस टी कॅटेगरीचं एक आंदोलन चालू आहे. आज देशव्यापी बंद आहे.
काय त्याची मागणी आहे? सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आणि तो निकाल दिला की एस सी आणि एस टी ला क्रेमिलेअरमध्ये ठरवण्याचा अधिकार हा राज्य सरकारचा आहे. वास्तविक आता त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये सुद्धा फेरविचार होण्याची आवश्यकता आहे आणि जे देशव्यापी बंद आहे त्याला सुद्धा आपल्या सगळ्यांचा पाठिंबा आहे. आज आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण त्यांनाही पाठिंबा देण्याची आवश्यकता आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेने अधिकार दिलेला आहे, कुणाची मेहरबानी नाहीये, त्या घटनेच्या अधिकाराचा वापर त्या समाजातल्या उपेक्षित वर्गाला झाला पाहिजे. ही प्रामाणिक भूमिका आपण या सातत्याने या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. माझ्या एकसष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये माझ्या आई वडिलांचा एक मोठा सिंहाचा वाटा आहे. मी काही लहान असताना, सोळा वर्षाचा असताना बापू आकस्मिक निधन झालं, पण शेवटी माणूस घडतो तो संघर्षातनं घडतो. माणूस मोठा होतो तो संपत्तीने मोठा होत नाही. माणूस समाजामध्ये मानला जातो, त्याच्याकडे किती संपत्ती आहे त्यावर त्याचं मोजमाप केलं जात नाही. तर समाजामध्ये जो माणूस सातत्यानं लोकांच्या करता काम करतो त्याची समाजातली उंची ही कायम राहते. भले पद असेल नाही तर नसेल, पण समाज त्याच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय राहत नाही. हा विश्वास माझ्या आयुष्यामध्ये मला या ठिकाणी पाहायला मिळाला. आज एकसष्ट वर्षामध्ये मला जेवढं करता आलं, मी म्हणणार नाही मी फार केलं म्हणून, पण काही जबाबदारी आपल्यावर असतात. मी गमतीनं म्हणतो, आता आपण एसटीच्या अर्ध्या तिकिटामध्ये आलोय आपण आता, कारण महिलांना तर एसटीचं तिकीट अर्धच आहे, पण पासष्टच्या पुढे गेलं तर पुरुषाला एसटीचं अर्ध तिकीट आहे. गमतीचा भाग सोडा, पण आपली जबाबदारी आज अशी आहे की आपण आता ज्येष्ठांच्या भूमिकेमध्ये आपण आलेलो आहोत. ज्यावेळेस आपण घरातल्या कर्तव्य कर्तव्यामधून जो श्रेष्ठ माणूस असतो त्याची जबाबदारी असते आणि त्या जबाबदारीमधून आता आपल्याला वागावं लागणार आहे. आज मला आनंद आहे की गेल्या दहा वर्षामध्ये माझ्याकडे कुठलंही संविधान पद नाही. दोन हजार चौदाची आपली आमदारकी मंत्रीपद आपल्याकडे होतं. त्या वीस वर्षाचा कार्यकाळ जरा आपण नजरेने दाखवून जरा काय काय त्या वीस वर्षामध्ये आपण केलं. या वीस वर्षामध्ये निरा भीमा सहकारी साखर कारखाना ह्या माळरानाला उभा केला. जर वीस वर्षापूर्वीच ह्या माळरानाचं चित्र जर आपण बघितलं असतं तर दिवसा इथं माणसं यायला घाबरायची. आज इथं नंदनवन झालं. हजारो हजारो शेतकऱ्यांचा, कामगारांचा संसार प्रपंच, एक आर्थिक क्रियाशक्ती निर्माण करणारी एक संस्था आज आपल्या परिसरामध्ये मित्रांनो उभा राहिली. बावणी कर्मयोगी साखर कारखाना काढला, तो बंद पडलेला कारखाना तिकडे घेतला. आज तो कारखाना तीस हजार शेतकऱ्यांच्या सभासदाचा कारखाना.
बाराशे पंधराशे कर्मचाऱ्यांचं उपजीविकेचं साधन त्या कारखान्यावर होत आहे. ठीक आहे, मागच्या दहा वर्षामध्ये काय अडचणी आपल्याला संस्था चालवताना आल्या, काय अडचणी आल्या आपल्याला? तर आपल्याकडे राजसत्ता नव्हती, आपल्याकडे अधिकार नव्हते आणि जाणून बुजून जसं राजकारण ह्यांच्या अडचणीत आणायचं असेल तर ह्यांच्या संस्था सुद्धा अडचणीत आणल्या पाहिजे, अशा प्रकारचं काय षडयंत्र काय आपल्या त्या सहकार्यांनी या ठिकाणी केलं आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या चांगल्या चांगल्या संस्था मित्रांनो या ठिकाणी अडचणीत आल्या. पण आज वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला ग्वाही देतो, आता चिंता करायची गरज नाही. पुन्हा एकदा या दोन्ही साखर कारखान्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या पहिल्या दहा कारखान्यामध्ये आपलं नाव गेल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका या माध्यमातून दूध संघ आपण काढला, ती काय विकासाची कामं नाही. आज एक लाख दीड लाख लिटर दूध आपल्याकडे आज दूध संघाच्या माध्यमातून जमा होत आहे. टीका झाली आपल्यावर, कधी टीका झाली नाही सांगा. नीरा भीमा कारखाना काढला त्यावेळेस टीका झाली, कर्मयोगी कारखाना काढला त्यावेळेस टीका झाली, दूध संघ काढला त्यावेळेस टीका झाली. जे जे विकासाचं काम आपण हातामध्ये घेतलं त्या त्यावेळेस टीका झाली. एमआयडीसी काढली, दहा दहा वर्ष आपल्या नावाने माणसं खडी फोडत होती आणि आज त्याच एमआयडीसी मध्ये कारखानदारी जर आपण बघितली तर पाच ते दहा हजार कोटीपेक्षा अधिक इन्व्हेस्टमेंट आपल्या इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. आणि कल्याणीपासून ते अगदी फेरारा कंपनीपासून मल्टीनॅशनल कंपनीचे सुद्धा उद्योगधंदे आपल्या एमआयडीसी मित्रांनो त्या ठिकाणी आलेले आहेत. हजारो तरुणांना रोजगार देण्याचं काम मित्रांनो मागच्या काळामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. इथं बरेच बसलेले पालक आहेत, विद्यार्थी आहेत. शिक्षणाचं दालन आपण आपल्या तालुक्यामध्ये उभा केलं. भाऊनी काढलेल्या संस्था त्या काळामध्ये छोट्या संस्था होत्या. आपण अधिकारावर गेल्यानंतर आपण कॉलेजेस काढले, हायस्कूल काढले, वसतिगृह काढले, आश्रमशाळा काढल्या, मुलींची वसतिगृह काढली, इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, पॉलिटेक्निक कॉलेज काढलं, डी फार्मसी काढलं, बी फार्मसी काढलं, पॅरामेडिकलच्या सेगमेंट्स आपण सुरू केल्या. धनगर समाजाकरता एनटी करता एक हॉस्टेल आपण काढला. आज तिथे शंभर मुलं विदाउट एनी फी आज आपल्या कॅम्पसमध्ये त्या ठिकाणी शिकतायत. या सगळ्या गोष्टींचा विचार जर केला तर तीस तीस हजार मुलांना रोज या तालुक्यामध्ये शिक्षण देण्याचं काम मित्रांनो आपण केलेलं आहे. ही मागच्या वीस पंचवीस वर्षामधली आपल्या कामाची परिपूर्तता आहे. आणि म्हणून हे सगळं चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. म्हणून आज आपला इंदापूर तालुका एकसंघपणानं तुमच्याबद्दल मला एक अभिमान वाटतो. अहो, सत्ता असल्यावर कुणी मागं राहील, आता तर सत्ता असल्यावर सुद्धा माणसं मागं राहील तुम्हाला.
त्याचं कारण आपल्याला माहिती का मागं राहिला आता. पण आज मला मनापासून हेवा वाटतो की खरंच या इंदापूर तालुक्याची राजकीय बैठक, या इंदापूर तालुक्याची सामाजिक बैठक, या इंदापूर तालुक्याचे संस्कार आणि या इंदापूर तालुक्याची विचाराची देवाणघेवाण एवढी मजबूत आहे की पदाच्या मागे जाणारी जनता नाही, पण माणसं जी योग्य माणसं आहेत त्याच्या मागे जाणारी इंदापूर तालुक्यातली जनता आहे. म्हणून आज आज सगळे आपण जण या ठिकाणी एका विचारात मित्रांनो आपण या ठिकाणी काम करतो. विषय खूप आहे, वाढदिवस असल्यामुळे जरा बोलायला मर्यादा आहे. आता मला आमची मंडळी म्हणली जरा जपून बोला बरं का, म्हणजे माझा कधी शब्द चुकत नाही, मी कधी वेग स्टेटमेंट करत नाही आणि एखादं स्टेटमेंट केलं तर मी मागं पण हटत नाही.
विकास आघाडीबद्दल सांगा की दोन मिनिटं.
तुझ्या नावात शिवाजी म्हणल्यावर कशाला काळजी करतो? ती आजारी होता ते आता बरा झाला बरं का, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा जरा एकदा. थोडा त्रास होता त्याला, पण कदाचित त्याला आता पुढची विधानसभा बघायची असल्यामुळे परमेश्वराने थोडा तवतवीत केलेलं आहे.
अरे उद्याची कुस्ती बघायची आहे.
आणि म्हणून आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, मी दिलगिरी व्यक्त करतो. बरीच मला दिसतंय भाषण करताना सगळं बाहेरचं ग्राउंड भरलंय सगळं बाहेर, त्यामुळे आज बऱ्याच लोकांना आत येता येणार. पण ठीक आहे, आज आपण सर्वजण आलात. खरं म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या शुभेच्छा, त्या शुभेच्छा नसून तुम्हाला आशीर्वाद आहे. आणि मित्रांनो, आयुष्यामध्ये आशीर्वाद फार महत्वाचा, प्रेम फार महत्वाचं असतं. आणि एखाद्याच्या मागे जर आशीर्वाद, प्रेम आणि शक्ती असेल तर किती जरी लोकांनी देव पाण्यात बुडून बसले तरी विजय हा आपलाच होणार आहे याबद्दल शंका बाळगू नका. आणि म्हणून पुढची जी आता कामाची दिशा आपल्याला करायची आहे, या इंदापूर तालुक्याचा शेतीचा पाण्याचा प्रश्न आपण हातामध्ये आता घेतलेला आहे. बावीस गावांचा शेतीचा पाण्याचा प्रश्न असेल, निरा नदी भीमा नदीवरचे बंधारे कायमस्वरूपी अडवण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, शेटफळ तलाव कायम बाराही महिने आपल्याला पाण्यानं भरून या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी कसं देता येईल, खडकवासल्याचा पाण्याचा प्रश्न असेल, संसर्गच्या पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये या पुढच्या काळामध्ये आपल्याला एक शिस्तबद्ध नियोजन आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. आणि मी परमेश्वराला एवढीच प्रार्थना करणार की जी ताकद आणि शक्ती आमच्या मागे दे, की जे जे म्हणून आमचं पाणी नेण्याचा प्रयत्न करतायत, जे जे म्हणून आमच्या तालुक्याचं वाळवंट करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या विरोधामध्ये लढण्याची शक्ती ही परमेश्वराने आपल्या पाठीमागे उभी करावी. आणि मी आपल्याला ग्वाही देतो, आपल्याला बी अनुभव बरा झालेला आहे. काय चिंता करायची कारण नाही. आता मी पण राष्ट्रीय स्तरावर एका संस्थेवरती काम करतोय, त्यामुळे काळजी करू नका. आता दिवस बदलले, गेला अडचणीचा काळ आपला. आता आता इथून पुढच्या काळामध्ये मित्रांनो आपल्याला एकत्रित राहायचंय आणि एकत्रित राहायचंय म्हणल्यानंतर कोण मोठा कोण छोटा, कोण जवळचा कोण लांबचा, हा माझ्या दृष्टीनं बाप कोण आहे, सगळे समान आहेत का नाही समान सांगा मला. बदल करायचा का नाही एवढं सांगा मला तुम्ही. आता आपल्याला या पुढच्या काळामध्ये नियोजन करावं लागणार आहे आणि त्या सगळ्या नियोजनाच्या माध्यमातून पुढे आपण वाटचाल करूया. मी यापेक्षा काय अधिक आपला वेळ घेणार नाही, कारण माझंही अंतःकरण भरून आलेलं आहे, काय बोलावं, कारण मी माझा आयुष्यातला वाढदिवस असं कधी केला नाही. का केला नाही तर शेवटी वाढदिवसामध्ये थोडंसं आपण तीनशे चौसष्ट दिवस बाहेरच फिरतो म्हणलं तर एक दिवस तरी आपल्या कुटुंबाबरोबर राहावं. पण निर्गट आता आमचं कुटुंब राहिलं बाजूलाही समोर बसलं, हेच आमचं कुटुंब आहे आता. आणि म्हणून या सगळ्या कुटुंबांच्या बरोबर आपण हा वाढदिवस आनंदानं साजरा करावा. आज इथं रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. रक्तदान हे सगळ्यात मोठं श्रेष्ठ दान आहे आणि मला असं वाटतं ह्या रक्ताच्या दानाच्या माध्यमातून जो गरीब माणूस असेल, ज्याला रक्ताची गरज आहे, जो हॉस्पिटलाइज झाला असेल दुर्दैवानं आणि त्याला ब्लडची आवश्यकता असेल, अशा गरजू रुग्णांना सुद्धा आपल्या वाढदिवसाचं एक औचित्य साधून त्याला ते जर रक्त जर मिळालं तर मला असं वाटतं त्याच्याही जीवनामध्ये एक आनंद देण्याचं काम सुद्धा या आपल्या अशा सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून मित्रांनो होणार आहे. हे मला या निमित्तानं आपल्या सर्वांना प्रामुख्यानं सांगायचं. आज इथं आपण सर्वजण आलेला, माझी विनंती आपल्याला सगळ्यांनी, मी शेवटचा माणूस माणूस भेटेपर्यंत मी कुठे जाणार. आज दुपारी दोन वाजेपर्यंत आपले इथले कार्यक्रम आहेत, नंतर इंदापूरला आपण काही कार्यक्रम ठेवलेला आहे, तिथेही मोठ्या संख्येने लोक येणार आहेत. आणि म्हणून आज आपल्या सर्वांचा सहभाग बघितल्यानंतर मला असं वाटतं खरंच जनतेचं प्रेम काय असतं हे मला माझ्या आयुष्यामध्ये आज तुमच्याकडून पाहायला मिळालं. याबद्दल माझ्या कुटुंबियाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. इथं आबा असतील, बापू असतील, सगळे आमचे सहकारी असतील, ही तर सगळी मंडळी कायमच माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतात. त्यांना सुद्धा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा काही कमी त्रास झाला नाही, सगळ्यांना त्रास झाला, पण एवढा त्रास होऊन सुद्धा आपला कार्यकर्ता कधी मागं हटला नाही. अन्याय झाला पण तो कधी स्वस्थ बसला नाही. त्याला बऱ्याच वेळा कोंडीत पकडण्यात आलं तरी तो कधी आपल्यापासून बाजूला गेला नाही. आता काय दोन चार गेली इकडे तिकडे, तो भाग सोडून द्या, ते कशासाठी गेली ते तुम्हालाही माहिती, मी सांगण्याची काय आवश्यकता नाही. पण खऱ्या अर्थानं निष्ठावान माणूस कोण असेल तर ती समोर बसलेली सगळी माणसं ही आमची प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. या संदर्भामध्ये मला मनापासून आनंद वाटतो. इथं आता आमचे विकास आघाडीचे बरेच कार्यकर्ते आलेले आहेत.
काय भैया हात जोडतो मी, तुलाच उभं राहायचं का?
आमदार आमदार म्हणून बघायचंय साहेब आम्हाला.
तर ठीक आहे, आता विधानसभेच्या निवडणुका लागतील त्यावेळेस राजकीय भूमिका होईल. अजून काय काय वर होतंय, काय चर्चा होती त्याची अजून आज इथं काय भाष्य करायची गरज नाही. विष्णूला कान टोकून नाही तुम्ही काय बोलतोय ती. होय विष्णू जाधव हात वर कर जरा. त्यामुळं अजून होईल काय चर्चा होईल त्याप्रमाणे नंतर आपण आपण ठरवू काय करायचंय. थोड्याशा निवडणुका कदाचित महिनाभर पुढे जातील का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या ज्या भावना आहेत त्याच कार्यकर्त्याच्या भावना आहेत. तुम्ही आम्ही काय करतो हे सगळी वरची नेते मंडळी बघतात. त्यामुळे त्याच्याबद्दल आज काय इथं भाष्य करावयाची काही गरज नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये जे आहे, शेवटी जनता श्रेष्ठ आहे, मी या मताचा आहे. जनतेच्या मनात काय असतं, आता पूर्वीचा काळ वेगळा होता, गावात एक बैठक झाली की ठरलं की सगळी मतं द्यायची. आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. आता घराघरामध्ये चर्चा होते मतदान कुणाला करायचं. त्यामुळे आता सगळ्यांच्या मनात काय आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय काय तुमच्या मनात आहे, फक्त तुम्ही बोलून दाखवू शकता, मला बोलता येत नाही. बरोबर आहे का नाही? त्यामुळं
बोला, बस झाला आता, स्पष्ट बोला.
बोलू का मला
विकास आघाडी, विकास आघाडी, इंदापूर तालुका विकास आघाडीचा, इंदापूर तालुका विकास आघाडीचा.
बाबा हे लक्षात आहे माझ्या. त्यामुळे आपण आलात सगळे. आता हा कार्यक्रम झाल्यानंतर मला एकच सूचना करायची आपल्याला की शिस्तीनं मी सगळ्याला भेटणार आहे, सगळ्यांच्या शुभेच्छा घेणार आहे, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेणार आहे. आणि त्यानंतर आपण एक स्नेह भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तोही सगळ्यांनी शिस्तीमध्ये करावा आणि इथं उपस्थित आहोत. पुन्हा एकदा असंच प्रेम, असाच आशीर्वाद, असंच सहकार्य कायम तुमचं आमच्या पाठीशी राहील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला असं वाटतं माझ्या आयुष्यामध्ये पुढं अजून खूप काय घडवायचंय आणि ते घडवण्यामध्ये तुमचा सर्वांचा आशीर्वाद आणि सहकार्य कायम माझ्या मागे राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज या चांगल्या कार्यक्रमासाठी आपण आलात, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक आभार. जीवनात जे जे हवे ते आपणास मिळू दे आणि भाग्यवान शब्दाचा अर्थ आपणाकडे पाहून कळू दे. पुढील सत्काराला सुरुवात करण्यापूर्वी काही सूचना आहेत, सर्वांनी व्यवस्थित ऐकायच्या आहेत. सुरुवातीला संस्थांचे सत्कार होतील आणि त्यानंतर वैयक्तिक होतील. सत्कार करताना डाव्या बाजूने, म्हणजे ज्या बाजूने आम्ही निवेदन करत आहोत त्या बाजूने आपण वरती जायचे आणि उजव्या बाजूने खाली यायचे. कृपया सहकार्य करायचे. सगळ्यांचे व्यवस्थित फोटो आपल्याला काढायचे, सत्कार व्यवस्थित पार पाडायचे. सर्वात प्रथम श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटीच्या वतीने या ठिकाणी.